लोकसभेनंतर विधानसभेची तयारी चालू झाली आहे आणि विलासराव देशमुख होते तेव्हा लातूरकरांसाठी पहिला घास मात्र त्यांना, त्यांच्या पश्चात लातूरकरांची तांबर उडाली आहे. म्हणून त्यांचे सुपुत्र अमित विलासराव देशमुख यांनी स्वतःचा व्यवसाय कारखानदारी सांभाळावी आणि दुसऱ्याला संधी द्यावी. शिवसेना शिंदे गटाचे लातूर जिल्हा संपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळवंत जाधव यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना अनेक विषयांवर चर्चा करत असताना देशमुख घराणेशाहीवर जोरदार टीका केली आहे. पाहूयात.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ता सध्याला आपण पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिले काँग्रेस पक्षाला घवघवीत या ठिकाणी यश मिळालेलं आहे आणि लातूर जिल्ह्यामध्ये अनेकांना आपण पाहू शकतो की आपल्यासोबत आज शिंदे गटाचे संपर्क प्रमुख, जिल्हा संपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळवंत जाधव आहेत. सर, काय सांगाल की आत्ता आणि लातूर जिल्हा आणि ग्रामीणमधून भाजप असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो किंवा आपल्या शिवसेने गटाचे असो, अनेक उमेदवार इच्छुक झालेले आहेत आणि तुम्हीसुद्धा आपलं मत व्यक्त केलं की मलाही इच्छा आहे आणि शासनाच्या दरबारी तुम्ही काम करतायत, आज 40-50 वर्ष झालं, तुम्हाला चांगला राजकारणाचा अनुभव आहे. तुम्ही काय सांगाल की येत्या काळामध्ये जर तुम्हाला तिकीट मिळालं तर कशा प्रकारचा या ठिकाणी विकास होणार आहे? 40 वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला या ठिकाणी.
या मतदारसंघाचा विचार करता या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केशवराव सोनवणे, शिवराज पाटील, विलासरावजी देशमुख अशा दिग्गजांनी केलेलं आहे. विकासाच्या बाबतीमध्ये हा जिल्हा जेव्हा बार्शी, अंबाजोगाई, उदगीर याच्या तुलनेमध्ये आम्ही जेव्हा विचार करतो की ही 50 वर्षापूर्वी बार्शी, लातूरचे लोक बार्शीला शिकायला जायचे, अंबाजोगाईला शिकायला जायचे, परंतु लातूरचा विकास घडवण्यामध्ये केशवराव सोनवणेचा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी पाया रचला, त्यांनी धनेगाव डॅम इथं आणला, धनेगाव डॅमचं झालं, डालडा फॅक्टरी, सुतगिरणी, तेरणा कारखाना, किल्लारी कारखाना अशा पायाभूत सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या. इथल्या शिक्षण संस्था असतील, मग मारवाडी शिक्षण संस्था असेल, दयानंद शिक्षण संस्था असेल, अशा संस्थांनी इथं सोयी उपलब्ध करून दिल्या. त्यानंतर आणि त्यामुळं लातूरचा पाया रचला गेला. त्यानंतर पुन्हा शिवराज पाटील आले, त्यांनी एक संयमी राजकारणी म्हणून या ठिकाणी काम केलं. त्यानंतर विलासराव आले. विलासरावचं एक वाक्य होतं की महाराष्ट्राचा पहिला घास लातूरकराला, विकासाचं ताट जेव्हा लातूरमध्ये येईल पहिला घास मी लातूरकराला देईल, आणि त्या पद्धतीचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. अनेक शिक्षण संस्था मोठ्या झाल्या, कारखाने मोठे झाले आणि लातूरमध्ये लोकशाही पद्धतीनं चालवलं. परंतु दुर्दैवाने त्यांच्यानंतर या ठिकाणी लोकशाही जाऊन देशमुखशाही आली. म्हणजे पूर्वी विलासरावच्या काळामध्ये, केशवरावच्या काळामध्ये समोर कार्यकर्ते राहायचे. केशवरावचे कार्यकर्ते दिगंबर नाना देशमुख, अबुबकर सिद्दीकी असे अनेक उडगे आप्पा, अशा अनेक कार्यकर्ते राहायचे. त्यापूर्वी कार्यकर्ते राहायचे, नेत्यासोबत सहकारी राहायचे. विलासरावच्या सोबतसुद्धा सहकारी होते. त्यांचे प्रदीप राठी, बबरुवान काळे हे सहकारी होते. आज तुम्ही मला सांगा पत्रकार म्हणून, अमितचा कोण सहकारी आहे? कुणीच नाही. प्यादे निर्माण केले दिलीपरावनी आणि अमित म्हणजे विलासराव गेल्यानंतर या ठिकाणी प्यादे निर्माण करण्याची पद्धत झाली. कार्यकर्त्याला गेलं आणि आम्ही म्हणवते खरं, काँग्रेसपेक्षा आम्ही मोठे, त्याला नाव देशमुखशाही. कधी मग घड्याळं लावून काँग्रेसचेच माणसं पाडले. काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष असताना संभाजीरावला पाडलं, जिल्हाध्यक्ष होते त्यांना पाडलं. आणि या ठिकाणी आम्ही म्हणाल तीच दिशा, आम्ही म्हणाल ती लोकशाही. विरोधकाचे फॉर्म गैरमार्गानं रिजेक्ट करणं, विड्रॉल टाईम संपल्यानंतर त्याच्यानंतर अधिकाऱ्यावर दबाव ठेवून आपल्या पदाचा दुरुपयोग करून लोकशाहीची गळचेपी इथं ठरली. इथं लोकशाही जिवंत राहिली पाहिजे यासाठी मी राजकारणात आहे. आणि त्याचं जर सुंदर उदाहरण द्यायचं असेल तर 95ला विलासराव पडल्यावर माझा काय फायदा झाला मला कळत नाही, परंतु शारदा कांबळेसारखी भांडे घासणारी बाई लातूरचे नगराध्यक्ष होऊ शकले. जे स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलं होतं की तळागाळातल्या माणसाच्या हातामध्ये सत्ता असली पाहिजे, ते स्वप्न आम्ही साकार करू शकलो. मग या ठिकाणी सुदावळेताई असतील, मोहन माने असतील, रवी सुडे असतील, यांना कुणालाही राजकीय वारसा नव्हता. या सगळ्यांना संदीप चोथवे असतील, या सगळ्यांना हकानी म्हणून होते यांना असेल, अशा माणसाच्या हातामध्ये लातूरच्या महानगरपालिकेचा कारभार मी देऊ शकलो, ज्यांना कुणालाही मला लोकशाहीची लातूरामध्ये देशमुखशाही घालून लातूरमध्ये लोकशाहीची पुनर्स्थापना करायची यासाठी राजकारण करायचं. तिकीटवरून मॅनेज होतं. मातोश्रीनं गेल्या वेळेस सचिन देशमुखला का तिकीट दिलं? इथले शिवसैनिक सगळे तयार होते. जे मीच म्हणून नाही, आमचे विष्णू साठे म्हणून आहेत, ते लढले असते चांगल्या पद्धतीनं. बाळासाहेब डोंगरे म्हणून आहेत मुरुडचे, ते चांगल्या पद्धतीनं लढले असते. परंतु सचिन देशमुख ज्याचा शिवसेनेची कसलाही संबंध नाही अशा व्यक्तीला रात्रीतून तिकीट गेलं, नोटाचं मतदान आमच्यापेक्षा जास्त राहिलं. याला एकमेव कारणीभूत मातोश्रीहून निघालेला हा आदेश. का आदेश निघाला, किती रुपये घेतले, कशामुळं दिला, याचा का दोन्ही आज दोन शिवसैनिकाचे गट जरी असले, उबाठा आणि आम्ही, मला सर्व शिवसैनिकाबद्दल प्रेम आहे. ओरिजिनल शिवसैनिकाला तिकीट दिलं असता मला राग नव्हता. आत्ताही तसंच आहे, वरून तिकीटं मॅनेज होतात. इथला भाजपचा जो ओरिजिनल कार्यकर्ता आहे तो प्रामाणिक आहे, तो लढला आहे. विलासरावच्या ज्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत, मग पतंगराव कदमच्या ह्याच्यावर हल्ला झालेला मिटकरी असेल, प्रकाश पाठक असेल, पांडे असतील, शैलेश गोजमगुंडे असतील, प्रणिता होनराव असतील, असे अनेक कार्यकर्ते, देवीदास काळे असतील, रवी सुडे, अशी कार्यकर्ता आहेत. आम्ही विरोधी पक्ष म्हणूनही काम केलं आहे आणि ह्या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी लोकशाहीच्या पुनर्स्थापनेसाठी देशमुखाच्या एक कलमी कल्ली राजकारणाला कटो काय कामं केले 10 वर्षामध्ये सांगावं अमित भैयांनी.
एक वर्षामध्ये तुम्हाला एक महिन्यामध्ये उजनीचं पाणी देतो म्हणून नाटकी भाषण केलं. कुठं आहे पाणी उजनीचं? काय केलं लातूर? मी गेल्या वेळेस माहिती अधिकारामध्ये विधानसभेमध्ये प्रश्न टाकला होता की अमित भैयांनी गेल्या 5 वर्षामध्ये किती प्रश्न विचारले आणि किती दिवस हजर राहिले. ते एक चांगले उद्योजक आहेत, व्यापारी आहेत, त्यांनी कारखानदारी बघावी. लातूरच्या विकासासाठी एका कर्तबगार काँग्रेसच्या किंवा आमच्या कार्यकर्त्याला काम करण्याची संधी द्यावी. कार्यकर्त्यांनी काम करावं. तुम्हाला काम करायला लाज वाटते, मुख्यमंत्र्याचं ऑफिस सांभाळलेले आहात तुम्ही आणि त्यामुळं तुम्ही विधानसभेमध्ये त्यांची असलेली हजेरी अत्यल्प होती. त्यांनी प्रश्नच विचारले साखर कारखान्यावर 2-3, दुसरं काहीच नाही, मतदारसंघाबद्दलही कधी बोलले नाहीत. त्यामुळं अमित भैयांनी आपली कारखानदारी अत्यंत चांगल्या पद्धतीनं करावी, त्यांना शुभेच्छा देतो. आणि ह्या मतदारसंघ काँग्रेसचा असेल, भाजपचा असेल, शिवसेनेचा असेल, एखाद्या कार्यकर्त्याला ज्याला वेळ आहे, जो मतदारसंघामध्ये काम करू शकतो, ज्याला विकासाचं व्हिजन आहे, दृष्टी आहे, अशा कार्यकर्त्यासाठी सोडावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि कुणीच नसेल तर हा बळवंत जाधव स्वतः ही इलेक्शन लढण्यासाठी तयार आहे. मी माझ्या पक्षाकडे तशी विनंती केलेली आहे. पक्षाने तिकीट दिलं आणि लातूरकरांनी कार्यकर्त्यांनी जर ठरवलं तर ही निवडणूक मी जिंकून दाखवेन.
आपण पाहतो की निश्चितच आत्ता जे एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आहेत यांचं अतिशय उत्कृष्ट दर्जाचं काम आहे आणि ही काम जे आहे याचं श्रेय सगळं लातूर जिल्ह्यामध्ये आज बळवंत भाऊ येणाऱ्या काळामध्ये हे लातूरकरांना मिळवून देतील अशी सर्वांना अपेक्षा आहे. देशमुख घराण्याला यांनी या ठिकाणी आव्हान केलेलं आहे की आपल्याला येणाऱ्या काळामध्ये निश्चितच फक्त कारखानदारीच बघण्याचा वेळ या ठिकाणी येईल असं व्यक्तिमत्व या ठिकाणी भाऊनं सांगितलेलं आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगाप्पा स्वामी, लातूर.